मला लोकसभेला माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस हजार मत कमी पडली माझ्या पत्नीला रडत बसलो नाही पुन्हा लोकांच्या दारात गेलो महाराष्ट्रातले अनेक मतदारसंघ ढवळून काढले आणि जनतेचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला जनता जनार्दन हे सर्वस्व आहे हे आता कोण म्हणताना ईव्हीएम मशीनने असं केलं तसं केलं काय केलं नाही आता दिल्लीला जे तिथं केजरीवाल पडले ते काय ईव्हीएम मध्ये पडले काही चुका केल्या दहा वर्ष लोकांनी संधी दिली आणि त्याच्यामुळे लोकांनी त्यांना पाडलं पडल्यानंतर आम्ही कबूल केलं ना आम्ही के लोकसभेला कमी पडलो मला लोकसभेला माझ्या विधानसभा मतदारसंघामध्ये अठ्ठेचाळीस हजार मतं कमी पडली माझ्या पत्नीला रडत बसलो नाही पुन्हा लोकांच्या दारात गेलो आणि त्याच लोकांनी एक लाखापेक्षा जास्त मताने मला निवडून दिला मी तसंच म्हणलो असतो त्याला माझी बायको पडली अठ्ठेचाळीस हजारांनी कस काय माझं व्हायचं हो कस काय माझं व्हायचंय हो कस काय माझं व्हायचंय हो मग चला देव देव करूया इकडं नारळ फोडूया तिकडं नारळ फोडूया इकडं काय करूया तिकडं काय करूया असं नाही देव देखील आहे श्रद्धा आहे राजेश आत्ताच जाऊन केस कापून आलाय तिरुपतीला विटेकर पण नुसतंच देवदेव केला तर निवडून येणार आहे ना का नाही श्रद्धाही ठेवा आणि लोकांचे प्रश्न सोडवा जोड असली पाहिजे तशा पद्धतीनं आपल्याला सगळ्यांना सांगेन की आपण आऊट घटकेचं राजकारण करण्याच्या करता आलेलो नाहीये महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका